आत्ताच्या घडीची मोठी बातमी पाहूया. छगन भुजबळांच्या बंगल्यावर कुणाची नजर आहे? कारण भुजबळांच्या निवासस्थानी पोलिसांनी पाहणी केली. रात्रीच्या वेळी ड्रोनद्वारे भुजबळ फार्म टेहळणी केल्याची कर्मचाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. भुजबळांच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांना अंबड पोलिसांकडे चौकशीची मागणी केली. नाशिक पोलिसांकडून तातडीनं आता चौकशी सुरू करण्यात आली. नाशिकमधून महायुतीचे उमेदवार म्हणून भुजबळांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच हा प्रकार घडल्यानं खळबळ माजली आहे. ड्रोनद्वारे भुजबळांच्या फार्म हाऊसवर टेहळणी करण्यात आली. छगन भुजबळांच्या बंगल्यावर त्यामुळे आता कुणाची नजर आहे असा प्रश्न विचारला जातोय. भुजबळांच्या निवासस्थानी पोलिसांनी आता पाहणी केली. या प्रकरणी पोलिसांना माहिती देण्यात आली. अंबड पोलिसांकडे चौकशीची मागणी करण्यात आली आणि त्यानंतर पोलिसांनी तातडीनं चौकशी सुरू केली. नाशिकमधून महायुतीचे उमेदवार म्हणून भुजबळांच्या नावाची चर्चा असतानाच हा प्रकार घडल्यानं आता चर्चांना उधाण आलं. सविस्तर माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांच्याकडून. तबरेज, खरं तर छगन भुजबळ यांच्या उमेदवारीची सध्या चर्चा आहे, चर्चांना प्रचंड असं उधाण आलं आणि त्यातच ही अशी घटना घडली आहे. नेमके काय अपडेट्स मिळत आहेत?
बरोबर आहे, आत्ताची घडीची राजकीय सर्वात मोठी बातमी आहे. छगन भुजबळ नाशिकमध्ये त्यांचा भुजबळ फार्म आहे आणि त्या ठिकाणी रात्रीच्या सुमारास एक अज्ञात ड्रोन फिरत होता आणि त्या संदर्भातील तक्रार भुजबळ फार्मतील कर्मचाऱ्यांनी अंबड पोलिसांना दिलेली आहे आणि त्या संदर्भात अंबड पोलीस आता तपास करत आहे. एकूणच मराठा आरक्षणावरून आणि ओबीसी आरक्षणावरून छगन भुजबळ हे मराठा समाजाने त्यांना विरोध केलेला आहे. आजही मराठा समाजाकडून भुजबळ यांना यांची उमेदवारीला विरोध करण्यात आलेला होता आणि रात्रीच्या सुमारास भुजबळ फार्मवर ड्रोन फिरल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्या संदर्भात नाशिक पोलीस आता तपास करीत आहे.
नक्कीच तबरेज, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे छगन भुजबळ यांच्या बंगल्यावर नेमकी कुणाची नजर आहे या प्रश्नाला, या चर्चांना आता उधाण आलं.